अध्यक्ष महोदय, या बिअर शॉपिंग मधले, या वाईन्स मधली लोक त्या ठिकाणी बाहेरच दारू प्यायला बसतात. अध्यक्ष महोदय, मोरे वस्तीमध्ये माझ्या इथं एक देशी दारूचं दुकान आहे. आजूबाजूला सगळ्या परिसर म्हणजे मध्य मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी जातात, ज्येष्ठ नागरिक जातात, माता भगिनी जातात. त्या ठिकाणच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी त्या तक्रारी केल्या असून सुद्धा त्या ठिकाणी त्या देशी दारू दुकानावर तक्रार झालेली नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, साने चौक आणि स्पाइन सिटी चौक या दोन्ही ठिकाणी माझ्या सर्व्हिस रोडला ज्या ठिकाणी लोकांची वाहतूक जास्त आहे, मार्केट आहे, त्या ठिकाणी माता भगिनींचं जाणं जास्त आहे, धार्मिक स्थळं त्या ठिकाणी थोड्याच अंतरावर आहेत, या सगळ्यांचा कुठल्याही नियमाचं पालन न करता त्या ठिकाणी त्यांना परवाने दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सुद्धा त्या ठिकाणच्या नागरिकांना मी सुद्धा तक्रार केलेली आहे, ते सुद्धा त्या ठिकाणची तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अध्यक्ष महोदय, पूर्णानगरमध्ये ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात, उच्च शिक्षित लोक राहतात, त्या ठिकाणी त्या सोसायटीच्या कमर्शियल याच्यामध्ये एक देशी दारूचं दुकानचा परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या पूर्ण सोसायटीचा त्याला विरोध आहे तरी सुद्धा त्याला परवाना दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या अर्थी या उत्तरामध्ये असं दिलेलं आहे पंचवीस टक्के पन्नास टक्के लोकांची मान्यता त्या ठिकाणी असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ते परवानाधारक जे पण दा, दारूचे दुकानवाले आहेत त्यांनी हे सगळे जे पण काही मान्यता आहेत त्या पन्नास टक्के पंचवीस टक्के या चुकीच्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझा या निमित्तानं स्पेसिफिक असे प्रश्न आहेत, जे काही स्पॉट मी सांगितलेले आहेत आणि ज्या काही तक्रारी, हाच प्रश्न फक्त माझ्या मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी लोक राहतात, ज्या ठिकाणी लोकांचं वास्तव म्हणजे कुटुंब कुटुंब घेऊन राहतात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे परवाने दिल्यामुळं आणि त्यामुळं तिथं फार मोठ्या प्रकारचे म्हणजे त्रास त्या भागातल्या नागरिकांना, माता भगिनींना सोसावा लागतो. तर अध्यक्ष महोदय, जे काही स्पॉट अशा प्रकारचे मी या ठिकाणी सांगितलेत किंवा अशा प्रकारच्या तक्रारी आपल्या विभागाकडे आल्या आहेत, त्या संबंधित त्वरित कारवाई त्या विभागाकडनं केली जाईल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सदस्यांनी Mahesh Landge विचारलं त्याच्यामध्ये सोसायटीचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नवीन नवीन सोसायट्या होत आहेत, म्हणून सोसायटीची एन ओ सी असेल तरच अशा भागामध्ये दुकानं स्थलांतरित देण्याच्या बद्दलचा निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच त्याच्याबद्दलची नियमामध्ये तरतूद केली जाईल, जेणेकरून हा जो काय अडे अडचणी येत आहेत तो प्रश्न निकाली निघेल.
अध्यक्ष महोदय, जसं आता सांगितलं एकोणीसशे बहात्तर नंतर एकही नवीन परवाना दिला नाही, पण जे स्थलांतरित केलेले जे दुकान आहेत अध्यक्ष महोदय, ती स्थलांतरित केलेली दुकानं ही सुद्धा ज्या एरियामध्ये गेली त्या एरियामध्ये त्या आजूबाजूच्या लोकांच्या जो कम जो पण काही त्याला विरोध आहे त्याचा सुद्धा आपण विचार करून अशा दुकानांवर सुद्धा कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जे जुने एकोणीसशे बहात्तरच्या आधी जे परवाने दिले, ज्या एरियामध्ये ती दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये त्या दुकानाचा आता उपद्रव वाढलाय, त्या आजूबाजूच्या नागरिकांचा त्यांना त्रास व्हायला लागलाय. मग अशा संदर्भामध्ये त्या तिथल्या नागरिकांनी जर काही तक्रार केली आपल्या उत्पादन शुल्क विभागाकडे तर त्या संदर्भामध्ये आपण त्या दुकान तिथलं शिफ्ट म्हणजे तिथं शिफ्ट करण्यासंदर्भामध्ये किंवा ते बंद करण्यासंदर्भामध्ये आपण काय सूचना देणार का? अशा प्रकारचे माझे दोन प्रश्न मंत्री महोदयांना.
तर त्याच्याबद्दल त्यांनी ती तक्रार माझ्याकडे करावी, मी जरूर त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घालीन आणि नागरिकांना तिथं त्रास होत असेल तर त्याच्या पुढची योग्य ती कारवाई केली जाईल.